आता आपण
But now some people say it is the economics that changed the world.
लॉर्ड बुद्धा Finance and investment limited he company form केलेली आहे
But in other sense also we say it is a stupid politics that changed the world.
2021ला. आणि संकल्पना अशी आहे की या बँकेचं, ह्या कंपनीचं रूपांतर non banking finance कॉर्पोरेशनमध्ये करून
Similarly, it is a stupid economics that changed the world. So this is also other side. In this process, creating our own finance and investment company with this kind of enormous involvement of the people across the country is a big initiative, and for that we must thank all the board of directors from Lord Buddha Finance and
जे यंग एंटरप्रेन्युअर्स आहेत किंवा SMEs आहेत आणि काही यंगस्टर्स आहेत, यांना बिझनेसमध्ये प्रमोट करणे, त्यांना financial support देणे, skill development, entrepreneurship development train करून त्यांना प्रॉपर businessman तयार करणे हा आपला उद्देश आहे.
कसं त्याचं वर्किंग असणार आहे, कशा पद्धतीने ते काम आहे आणि मूळ त्याचा उद्देश कसा असतो पुढच्या?
Investment Company, all those who are going to be members, directors, contributors. And therefore today we are here for that change and other things.
working जसे कुठलीही कॉर्पोरेट Bank असतात, commercial bank असतात, we will work in line with the corporate structure and as
There are some of the work to do. Thank you very much. Jai Hind, Jai Bharat.
Thank you so much, Mr.
per the Reserve Bank of guideline प्रमाणे आमचं structure असणार आहे.
Can I welcome Dr.
So it will be totally professional way of working of this organization.
Hariram Kundra on the dais, please, and speak few words?
खरं तर नावामुळे काही लोकांपर्यंत पोहोचण्याला कधीतरी काही बॅरिकेडिंग निर्माण होऊ शकतं. त्या बाबतीमध्ये ओपन काय आपण हे ठेवणार आहोत की सर्वांपर्यंत पोहोचणार?
नाही, नाव जरी काही असलं तरी आपला अप्रोच टोटल प्रोफेशनल असणार आहे. त्यामुळे इथे नावाशी काही संबंध नसतो. बिझनेस जिथे असतो तर त्याला धर्म नसतो. तर आपण टोटल प्रोफेशनल प्रॉडक्ट देणार आहोत त्यांना, कुठलीही कमी आपण त्यामध्ये येणार नाही. त्यामुळे तो प्रश्नच येत नाही.
खरं म्हणजे खूप आजचा ऐतिहासिक, खरं म्हणजे हा आजचा एकदम ऐतिहासिक दिवस आहे की आपण लॉर्ड बुद्धा नावाने एक आपली बँक चालू करतो.
लाऊड आवाज.
ऑलरेडी आमच्याकडे 2 करोड 75 लाख रुपये जमा झालेले आहेत भागभांडवल. आता भगवान गवई सर हे जे नवीन CMD आहेत आणि खूप मोठे उद्योगपती आहेत, त्यांचा शेकडो करोडाचा टर्नओव्हर आहे.
Thank you so much.
यांनी CMD पदाची जबाबदारी घेऊन ही बँक आता नॉन बँकिंग फायनान्समध्ये म्हणजे जवळजवळ 10 कोटी रुपये उभे करून एका प्रकारे नॉन बँकिंग फायनान्समध्ये उतरण्याचा विडा उचललेला आहे. आणि त्याचबरोबर नुसते 10 कोटीपर्यंत न थांबता नंतर 50 कोटी आणि नंतर 500 कोटी आणि या बँकेचं list of कंपनीमध्ये तिचं हे होईल आणि 500 कोटीच्या पुढे तिचा टर्नओव्हर जाईल.
Can I welcome our guest of honor, Mr. Kothari, to say a few words?
इतकं मोठं विजन घेऊन येत्या 5 वर्षात ही बँक येणार आहे. आपण बघत आहात की सर्वसामान्य लोकांना सध्या काही बँका लुबाडतात, मग ते भाजीवाले असतील, हातगाडीवाले असतील, वडापाववाले असतील किंवा त्यांना उचलून 5,000 कोटीचा फ्रॉड करून काही बँका पळून जातात.
सबको नमो बुद्धाय, जय हिंद. साथियों, ये जो आज सभा है, मैं कहना चाहता हूँ, एक बहुत इम्पोर्टेंट बात, ये एक सोच से चला कल्याण की धरती में पहली बार सभी मौर्य साहब, मौर्य साहब, और मुझे मालूम नहीं था डॉक्टर भीमराव यशवंत अम्बेडकर बाबा साहब के पोते, उन्होंने मुझे कहा कि ऐसी मीटिंग, मैं थोड़ा बैकग्राउंड कहना चाहता हूँ, कल्याण चलना है।
ही एक आपली लॉर्ड बुद्धाच्या नावाने सम्यक आजीवा अशी विचारधारा असणारी बँक आपण चालू करतोय. बहुजन समाजातली सगळी लोक आज आपण बघताय, तिथे कॉर्पोरेट लेवलचा एक चांगला फंक्शन आपण इथे करतोय. वेगवेगळ्या राज्यातून लोक आलेले आहेत, मौर्य जे आलेले आहेत, डोहारे जे आलेले आहेत, त्याच्यानंतर भगवान गवई जे आहेत, जवळजवळ 10 स्टेटमधून लोक आले आणि या बँकेमध्ये काही लोकांनी 5 लाख रुपये, 10 लाख रुपये असे शेअर होल्डिंग करून ही बँक
और उस मीटिंग में सभी जो फाउंडर लोग, वो सब
और वो सोच थी कि भाई बहुजनों का पैसा बहुजनों के पास, बहुजनों की बैंक बहुजनों के पास।
ते उभी करतायत. या बँकेचा उद्देश हा केवळ नफा कमवायचा नाही आहे आणि खूप अवांतर नफा आमच्या भागधारकांना न देता एक जितका शक्य आहे तेवढा नफा देऊन गोरगरीब किंवा सामान्य लोकांसाठी फायनान्स उभा करणं आणि त्या लोकांना फक्त कर्ज देऊन न थांबता त्या लोकांना हँड होल्डिंग नावाचा जो प्रकार आहे, म्हणजे ते कर्ज बुडू नये म्हणून त्यांना सोबत घेऊन जाणं, त्यांचा बिझनेस सक्सेस करणं, अशा प्रकारची एक ॲडवायझरी कमिटी याच्यावर असणार आहे.
जिस तरह अमेरिका में ब्लैक लोगों ने अपना बैंक बना, आज वो कोई बात करते हैं तो प्रेसिडेंट ऑफ अमेरिका के आंखों के आगे झुकता है। मैं इतनी बात कहना चाहता कि वो दिन भी समाज वो एक दिन आए। दूसरी बात मैं कहना चाहता हूँ कि जो फाउंडर मेंबर पहले बने अवधेश जी, एक सपना लेके चले, सब लोग आज इतने जमा हुए।
आणि ही बँक जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने सक्सेस होऊन पुढे ती 500 कोटीपर्यंत कशी जायची असा या 5 वर्षाचा विजन घेऊन आज आम्ही शिवाजी मंदिर येथे छत्रपती शाहू हॉल येथे या बँकेचा शुभारंभ रिलॉन्च केलेला आहे.
उसके बाद हमारा कार्यक्रम लखनऊ, गाजियाबाद, गोरखपुर, दिल्ली, काफी जगह हुआ।
सर, विश्वास ठेवायचा की विश्वावरती पैसा ठेवायचा, या मानसिक गोंधळामध्ये लोक आहेत, काय सांगाल, थोडक्यात सांगा.
फाउंडर मेंबर एक दूसरे से चर्चा करते, डिस्कशन होती
अगदी खरं, लोकांची चूक नाहीये, कारण की लोकांना बऱ्याच वेळा लुबाडण्यात आलेला आहे.
उसमें उस दौरान भगवान पवई साहब, मैं उनको बहुत बहुत धन्यवाद देना चाहता हूँ।
परंतु आपल्या कॉमन लोकांनी एक गोष्ट लक्षात ठेवायला पाहिजे की जिथे तुम्हाला परतावा हा मार्केटपेक्षा जास्त द्यायला सुरुवात होते, आकर्षक, तुम्हाला 24% किंवा तुम्हाला 36%, 48%, 2 वर्षात दुप्पट देतो, 3 वर्षात दुप्पट देतो, तिथे काहीतरी काळंबोरं आहे.
बॉम्बे में पवई में उनका घर है, मेरे पड़ोसी है, कई बात में सामने बैठे हैं। मैंने उनको रिक्वेस्ट की कई बार कि सर आप आइए, क्योंकि आपके पास वो हुनर है,
जिथे चकाचक ऑफिसेस असतात, खूप जास्त खर्च केला जातो, कमिशन दिलं जातं, तिथे लोकांना फसवलं जातं.
आपके पास वो हुनर है। लुथरा साहब मिले कि हमारे समाज से ऐसा इंसान उस जमाने में उनका परिवार लोन में,
आणि जिथे तुम्हाला नॅशनलाइज बँकेच्या लेवलला इंटरेस्ट दिले जातात आणि लोन दिलं जातं, तिथे फसवण्याची शक्यता कमी असते. ती बँक जरी साधी असेल, तिच्याकडे एसी नसेल, इन्फ्रास्ट्रक्चर साधं असेल, पण माणसं चांगले असतील तर ती बँक नक्कीच ही सक्सेस होते.
हमें फक्र है, हमें फक्र है वो हमको घर से लेकर गए और उन्होंने पूरी बात बताई। आज उन्होंने आज हमारे इस कार्यक्रम के चीफ गेस्ट हैं और वो तहे दिल से धन्यवाद देता हूँ कि जो सपना शायद बाबा साहब ने उस जमाने में देखा होगा कि मेरा भी समाज जब मैं अध्ययन की निर्मित कर रहा हूँ, मेरा समाज
म्हणून विश्वासानेही पैसा द्यायचा आहे आणि पैशामुळेही विश्वास तयार होईल असं मला वाटतं. टारगेट है कि इसको नॉन बैंकिंग फाइनेंस में हम रजिस्टर करें, उसके लिए 10 करोड़ का भाग भांडवल खड़े करें और उसके बाद जो लोग प्रामाणिक है, जो लोग ऑनेस्ट है, जिनको कोई भी बैंक खड़े नहीं करते, ऐसे लोगों के लिए ये भांडवल उपलब्ध करके ना उनको खाली पैसा देके, बट वो पैसा वो किस चीज के लिए ले रहा है, वो पैसा उसका यूटिलाइजेशन क्या हो रहा है और अगर वो वहाँ पे कुछ दिक्कत उसको आ रही है सक्सेस में, तो हमारा एडवाइजरी कमेटी ऐसे लोगों का हैंड होल्डिंग करके उनको सक्सेस करेगा.
भाई उत्तर भारत में ऐसी पोजीशन है कि हमारे लोगों को गारंटी देने के लिए कोई पैसा नहीं, उनसे 36% 30% के लोन लेते हैं और उसके बाद उनको इस तरह तो एक जो बात है उसको रोकने के हमारा जो ये संस्था है काम करे।
और आपने यहाँ पे आके लाखों लोगों तक ये बात लेके जा रहे हैं, तो मैं सभी लोगों की रिक्वेस्ट करता हूँ कि ये बैंक का आप शेयर होल्डर हो जाइए, इसका सभासद हो जाइए और एक अच्छी शुरुआत में आप जैसे हम जो आइडॉल है हमारे लॉर्ड बुद्धा और डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर, वो खाली इकोनॉमिस्ट नहीं थे, तो खुद एक इकोनॉमी बन के चल रहे हैं, तो वो बेस पे हम कर रहे हैं.
चैलेंज दो बात है, मैं कहना चाहता हूँ कि जितने बजाज फाइनेंस की बात मेरे अंदर में वो कंपनी का बंदा था, ये वो दोस्त है, किस तरह से उन्होंने कहा कि बहुत बड़ी बात है, हमारे पास भी एक हम कर सकते हैं।
तो मैं सभी को रिक्वेस्ट करूंगा कि आप इसकी शेयर होल्डिंग करके इसका पार्ट बनिए.
दो चैलेंज है कि हमको ये कंपनी।
धन्यवाद.
हमारे ये 2021 में लॉर्ड बुद्धा इन्वेस्टमेंट फाइनेंस लिमिटेड की स्थापना हुई है. इसमें करीबन हम बेसिक फाउंडर 270 थे. उसमें सभी लोगों ने करीबन मिनिमम 1 लाख रुपए से शुरुआत की और ये हमारा चौथा साल चल रहा है. अभी हमारी जो सब मान लो कि आज की तारीख में जो प्लानिंग हमारी जो है पूरे बोर्ड ऑफ डायरेक्टर की, उसकी मान लो कि हर बैंकिंग का हमने अभ्यास किया है, फाइनेंस बैंकिंग, सहकारी बैंकिंग, उसके अभ्यास से मिनिमाइज प्लानिंग और मैक्सिमम आउटपुट कैसे मिले, इस तरह का हमारे गवाई साहब की अगुवाई में हम लोग वर्क कर रहे हैं। और अगले समय के अंदर हमारा जो विजन है, डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर ने इस रिजर्व बैंक हमको दिया, उस परिवार, उस विचारधारा के लोग यहाँ बहुजन समाज के लोग इकट्ठे हुए हैं और हमारा पे बैक टू सोसाइटी का हमारा विजन है। तो आज अगले समय में हम बेहतर से बेहतर सहकारी और फाइनेंस के हिसाब से दोनों को मिक्स करके कैसे बेस्ट से बेस्ट लोगों की सर्विस दे पाए और हमारा मोटो मेन सर्विस प्रोवाइडर का है, मेन लोगों को उसका आर्थिक विकास उत्कर्ष का है और ये जो इकोनॉमिक ग्रोथ है उसमें बहुजन समाज कैसे सम्मिलित होए और उसका ग्रोथ बढ़े, वैसी हमारी शुभ हेतु से हम लोगों ने ये चालू किया।